आगामी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या उपनेत्या प्रीती संजय बंड यांची स्टार प्रचारक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना पक्षप्रमुख व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ही घोषणा करण्यात आली.
या नियुक्तीनंतर प्रीती बंड यांच्यावर अंजनगाव सुर्जी, दर्यापूर, अचलपूर, मोर्शी, वरुड आणि शेंदुरजना घाट या नगर परिषदांची स्वतंत्र जबाबदारी सोपवण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाची पकड अधिक मजबूत करण्यासाठी त्यांची ही नेमणूक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आमचे सर्व उमेदवार सक्षम आहेत, जनता निश्चितच त्यांना विजयी करेल, जिल्ह्यात धनुष्यबाण आणखी जोमानं फडकेल असा आम्हाला पूर्ण विश्वास असल्याची प्रतिक्रिया प्रीती बंड यांनी दिली.
ते क्रीडांगण प्रॉपरली त्या स्टुडंट्सला मिळालं पाहिजे. लहान मुलांचे खेळण्याचे जे मैदान आहे ते त्यांना वापस मिळाले पाहिजे. आणि या मुद्द्यावर मी नक्की साहेबांशी बोलणार आहे. आणि अजून बरेच काही आहे, तर तुम्हाला प्रचाराच्या दरम्यान आम्ही नक्कीच सांगू. ठिकाणी बघा, आम्ही उमेदवार दिले आहेत तर ते निवडून येणारच आहे आणि आमचा पूर्ण विश्वास आहे की जास्तीत जास्त उमेदवार आम्ही आमचे निवडून आणणार आहे. आणि सगळे सक्षम आहे. मी सांगून राहिले तुम्हाला वारंवार की जनता ठरवेल आणि जनतेच्या मनात नक्कीच साहेबांचं एक स्थान आहे आणि तिथे असलेले उमेदवारही हे जनतेचेच उमेदवार आहे असं मी तुम्हाला नक्की सांगेन. नक्कीच होईल. साहेबांकडे खातं आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की साहेब जे बोलतात ते करतात. ते आपण सगळ्यांनी बघितलं, त्यांनी आणलेल्या योजना, लाडकी बहीण योजना असो किंवा आणखीन दुसऱ्या काही योजना असो, तर मला असं वाटतं त्याचा फायदा नक्कीच होईल.